पांढरी पूलची भेळ का चिचोंडी पाटीलची? नमस्कार मित्रांनो, अत्यंत कुतूहलाचा विषय ठरत असलेल्या kalyan latur महामार्गाबद्दल कमेंट नक्की करा. जनकल्याण महामार्ग असे नामकरण करण्यात आलेलं आहे. अहिल्यानगरच्या उत्तरेपासून म्हणजे करंजीच्या घाटाच्या खालून किंवा इकडं पांढरी पूलच्या जवळून असेल का नगर अहिल्यानगर दक्षिण म्हणजेच चिचोंडी पाटील परिसरातून भेळीचा आस्वाद कुठला मिळेल कमेंट नक्की करा. भेळ तिथं खेळ.